नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, पाच एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत गाव आहे कोंढाळा, अवकाळी कापसाचा दर आठ हजार रुपये. तसेच पुढील बाजार समितीची पावती मानवत कापसाचा दर आलेला आहे सात हजार नऊशे पासष्ट रुपये, गाव नरदळ. तसेच पुढील बाजार समिती मानवत गाव आर्वी कापसाचा दर सात हजार नऊशे पन्नास रुपये. तसेच पुढील बाजार समितीची पावती आलेली आहे मानवत गाव हसनापूर कापसाचा दर आठ हजार पाच रुपये. तसेच पुढील बाजार समितीची पावती मानवत गाव कुंभारी कापसाचा दर सात हजार नऊशे रुपये. तसेच पुढील बाजार समितीची माहिती किमान दर सा किमान दर सात हजार आठशे चाळीस रुपये, कमाल दर आठ हजार सत्तर रुपये, सरासरी भाव सात हजार नऊशे.